कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार शेलुबाजार येथील धान्य मार्केट बंद, शेतकऱ्यांना बसतो आर्थिक फटका. मंगरुळपीर तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून वाशिम जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या शेलुबाजार येथील धान्य मार्केट तेरा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबरपर्यंत बंद. पैशाची कमतरता भासत असल्याने शेलुबाजार येथील धान्य मार्केट व्यापारी संघटनांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव सभापती यांना लेखी अर्ज सादर करून धान्य मार्केट बंद ठेवण्याची मागणी लेखी स्वरूपात केली असून त्यावर त्यांनी स्वाक्षरी केली आहे. त्यामध्ये श्री गणेश ट्रेडर्स, श्री व्यंकटेश ट्रेडर्स, सालासार ट्रेडर्स, बालाऊ ट्रेडर्स, कर्नावट oil mill, Govind traders, Sai traders, Adinath traders इत्यादी व्यापारी यांनी अर्ज सादर करून त्यावर स्वाक्षरी केल्या आहेत. आणि रब्बी हंगामातील शेतीसाठी बी बियाणे, खते, शेतीसाठी खरेदी लागणारे साहित्य घ्यायचे असल्याने आणि बाजारपेठ बंद असल्याने सोयाबीन रस्त्यावर कमी भावाने विकण्याची वेळ शेतकऱ्यावर आली असून ऐन रब्बी हंगामात शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.